मला पक्षे केला केला। घरत विरोधी पक्ष नेता दादांनी केलं तटकरे साहेबांनी केलं खरं तर त्यावेळेस विरोधी पक्ष नेते पदाची जबाबदारी तटकरे साहेब घेणार होते पण त्यांनी मोठं मन करून माझ्यावर जबाबदारी दिली आणि आज तुमच्या समोर मी जे उभा माझ्यासारख्या असंख्य उभे आहेत त्यात मी एक आहेत फटकरे साहेबान ठिकाणी है शेवटी जता जाता चमक सूरज की नहीं तेरे किरदार की चमक सूरज की नहीं तेरे किरदार की है खबर ये आसमां के अखबार की है तू चले तो तेरे संग कारवा चले बात गुरूर की नहीं एतबार की है. नाही गुरूर की नहीं एतबार की है. म्हणून आदरणीय अब्बू आदरणीय तटकरे साहेब आपल्याला या लोकमत समूहाने भूषण भरतभूषण भूषण पुरस्काराच्या बद्दल मी बीड जिल्ह्याच्या मातीतून इथं आलो आहे बीड जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनं आणि आरोग्याचा शिव लिंग जे परळी वैद्यनाथ तिथल्या सर्व जनमानसाकडून आणि त्या आरोग्याच्या वैद्यनाथाला एवढंच शेवटी सांगड़े घालतो की आमच्यापेक्षाही आरोग्य आपल्याला एवढं चांगलं मिळू की आम्ही थकलो तरी आम्हाला हात धरून तुम्ही उठवावं आज मन भरून आलंय हा सत्कार बघून पुन्हा एकदा तटकरे साहेबांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि कायम आम्हाला मार्गदर्शन करत राहावं चुकलोत तर कान धरावा नाही चुकलो तर चालतं पण आता रिकाम ठेवू नका जबाबदाऱ्या कस हीच विनंती करतो आज तटकरे साहेबांना आपल्या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करतो थांबतो जय हिंद जय जे महाराष्ट्र काहीतरी जबाबदारी त्यांच्या विनंतीचा मान केला जाईल सूचनांचं पालन केलं जाईल